प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना म्हणजेच पी एम किसान योजना या या, या योजनेतून देशातील शेतकऱ्याला केंद्र सरकारकडून वर्षाला सहा हजार रुपये इतकी आर्थिक मदत केंद्र सरकार ही करत असते. ही आर्थिक मदत सहा हजाराचे तीन टप्पे करून म्हणजेच दोन दोन हजाराचा हप्ता करून शेतकऱ्याला ही आर्थिक मदत केंद्र सरकारकडून पुरवली जात आहे. याच पी एम किसानच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारने देखील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. या योजनेचा जो दोन हजारचा पहिला हप्ता आहे हा देखील शेतकऱ्यांना मिळालेला आहे. या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत देखील महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये इतकी आर्थिक मदत राज्य सरकार पुरवत असते. या दोन योजनेचे एकूण मिळून महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्याला वार्षिक बारा हजार रुपये इतके आर्थिक मानधन केंद्र व राज्य सरकार पुरवत असते. तर याच आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमधून शेतकऱ्याला वार्षिक सहा हजार रुपये आर्थिक मदत ही मिळणारच आहे. परंतु जी पी एम किसान सन्मान निधी योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे, या योजनेमध्ये काही मोठे असे बदल करण्याचे केंद्र सरकारचे विचार आहेत. केंद्र सरकार याबद्दल चांगले पाऊल उचलत आहे. तर हा बदल नेमका काय आहे याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत देशातील शेतकऱ्याला वार्षिक सहा हजार रुपये इतके आर्थिक आर्थिक मदत केंद्र सरकार करत असते. ही मदत वर्षातून तीन टप्प्याने ही शेतकऱ्याला पुरवली जात असते. परंतु आता जे काय एक फेब्रुवारी दिवशी देशाचे आर्थिक बजेट सादर होणार आहे, या बजेटमध्ये या पी एम किसान योजनेमध्ये मोठे बदल होण्याचे संकेत सध्या दिसून येत आहे. केंद्र सरकारकडून या योजनेमध्ये चांगलेच बदल करण्याचे पाऊल केंद्र सरकार उचलत आहे असे देखील दिसून येत आहे. तर यामध्ये बदल काय होणार, तर जो काय पी एम किसान योजनेमध्ये शेतकऱ्याला वार्षिक सहा हजार रुपयांचा लाभ होत होता तो लाभ आता सहा हजारावरून नऊ हजारापर्यंत नेण्याचे केंद्र सरकारचे विचार आहेत. हे आपल्याला या आर्थिक बजेटमध्ये दिसून येतील. केंद्र सरकार आता देशातील शेतकऱ्याला सहा हजाराऐवजी नऊ हजार वर्षाला शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करणार आहे असे काही जे संकेत आहेत. याच्यावरतीच आर्टिकल इकॉनॉमिक्स टाइम्सने काल आर्टिकल देखील दिले होते, त्याच्यावरूनच आपल्याला ही माहिती मिळाली आहे. तर त्यामुळे आता पी एम किसान योजनेचे नऊ हजार वर्षाला नऊ हजार व त्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधीचे सहा हजार असे मिळून आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना वार्षिक पंधरा हजार रुपयांची आर्थिक मदत केंद्र व राज्य सरकारकडून होणार आहे. आतापर्यंत ही जी मदत होती ही एकूण बारा हजारापर्यंत होत होती. यामध्ये तीन हजाराची वाढ पी एम किसान योजनेमध्ये होण्याची शक्यता, दाट शक्यता दिसून येत आहे. आता ही ही जी मदत आहे याच्यामध्ये नक्कीच वाढ होईल का याची माहिती आपल्याला दोन फेब्रुवारी एक फेब्रुवारी रोजी जे आर्थिक बजेट सादर होणार आहे हे बजेट सादर झाल्यानंतरच याच्याबद्दल आपल्याला ठोस अशी माहिती मिळू शकेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा व हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतकरी विष शेतकरी विषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.